रामकृष्ण हरी.
हॅलो.
ठीक आहे. आता झालं ते झालंय. पुढच्या वार वारकऱ्यांच्या दिंड्या येणाऱ्या आहेत, त्यांचं तुम्ही काहीतरी करा, कारण असं दुसऱ्या घटना घडू नये असं. तिथं लगेच पोलीस पोलीस बसवा आणि नाहीतर मग मोठ्या गाड्या बंद करा तिथनं. वळ तलेगावपासून ते इथपर्यंत, म्हणजे तलेगावपासून तर लोणावळ्यापर्यंत बंद करा त्या गाड्या. कं कंटेनरच्या गाड्या जेवढे येतात तेवढे बंद करा, येणं जाणं बंद करा, कारण वारकरी संप्रदायाचे लोक तिथं वार दिंड्या घेऊन येतात. हां, तलेगाव परत तरी बंद करा.
आणि साहेब
तलेगाव ते देहू, तलेगाव ते देहू.
साहेब जवळपास सगळे एकूण दहा वारकरी आहेत. एक रिक्षा चालक होते साहेब, त्यांनी रिक्षामध्ये आडवी लावल्यामुळे अनेक वारकऱ्यांचा प्राण वाचला आहे. तर ते पण ते
थांबा, धक्का देऊ नका, धक्का देऊ नका.
साहेब हे रिक्षा चालक आहेत.
हिंदी बोल.
बोली
बात कर, बात कर.
नाही.
ठीक आहे. आप्पा सुद्धा आहे इथे, त्यांनी सगळ्यांचं उपचाराची काळजी घेतली आहे.
त्यांचं त्यांचं एकच म्हणणं होतं, जे मयत झाले मी तुमच्याशी बोलतो वारसाला नोकरी करण्याच्या संदर्भात. मी खर्चाच्या बाबतीमध्ये सांगितलंय, त्यांचा पूर्णपणे वारकऱ्यांचा खर्च केला जाईल. आणि हा आणि त्या ठिकाणी म्हणजे कामशेत ताज्याला आहे ना ब्रिज करण्याच्या संदर्भामध्ये एम एस आर डी सीचे अधिकारी होते. सकाळी मी अनिल गायकवाडशी पण बोललो, अनिल गायकवाडला पण सांगितलं, तर तिथं ब्रिज करण्याच्या संदर्भामध्ये अनिल गायकवाडला पण सांगितलं, ते तात्काळ ग्रामस्थांनी रस्ता रोको केला होता. तर हा चालेल, येस येस
ओके, चला.
चालेल जी सर,
हा ठीक हो.
जी सर.
आमचं कोण एक मिनिट.
आणि साहेब आपले साहेब आपल्या पक्षाचे उपसरपंच आहे, त्यांचंच हॉस्पिटल आहे विकेश मुत्ता, त्यांनी पूर्णपणे सहकार्य करून सगळ्यांना हॉस्पिटलमध्ये मदत करण्याचं काम केलेलं आहे.
नेटवर्क त्यांना घरात गेलं ना.
जी साहेब, जी हे डॉक्टर आहेत, यांनी पूर्ण
विकेश मुक्ता आपल्याच पक्षाचे उपसरपंच आहेत, त्यांच्या मिसेस आपल्या पक्षाचे आहेत.
साहेब, सर्व पेशंट व्यवस्थित आहे, लक्ष देऊ नये आम्ही.
आमची पूर्ण टीम काम करते सर.
संध्याकाळी आहे साहेब.